मग राजा जनकाने, सुनैना राणीने त्या सगळ्या वऱ्हाडी लोकांना, ऐका, मुखशुद्धी करता तांबूल दिलेलं आहे, तांबूल. अष्टभोगामध्ये विडा एक प्रकारचा भोग सांगितलेला आहे आणि भोजनानंतर मुखशुद्धी करता द्यावं लागतं. ऐका, मग ज्याच्याकडे जे असेल ते मुखशुद्धी करता द्यावं. कोणाकडे शोप असेल तर जेवण झाल्यानंतर शोप द्यावा. शोप नसेल तर ओवा द्यावा. ओवा नसेल तर एखादं लवंगाचा तुकडा द्यावा. मुखशुद्धी करता द्यावं लागतं. त्याप्रमाणे या सुनैना राणीने त्या सर्व वऱ्हाडी लोकांना मुखशुद्धी करता विडे दिलेले आहेत, तांबूल दिलेले आहेत आणि ते तांबूल पान खाल्ल्यानंतर प्रत्येकाचं मुख अगदी लाल जर्द, लाल लाल असं दिसू लागले. ऐका, मग हे वऱ्हाड दररोजच्या दररोज यांना उत्तम प्रकारचं भोजन मिळू लागलेलं आहे. राजाच्या घरी लग्न आहे. मग हे अयोध्यावासी वऱ्हाड त्या जनकपुरीमध्ये किती महिने थांबले माहिती का? हे वऱ्हाड केव्हा? जवळजवळ 4 महिने थांबले. पूर्वीच्या काळातील लग्न आहे, त्रेतायुगातील लग्न आहे. हा, 4 महिने थांबलेलं आहे. अहो, वऱ्हाड आलं आश्विन महिन्यामध्ये दीपवाळी, दीपवाळी झाल्यानंतर हे वऱ्हाड जनकपुरीमध्ये आले. ऐका, मग किती महिने थांबलं? आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष आणि माघ, वसंत पंचमीपर्यंत हे सगळंच्या सगळं वऱ्हाड जनकपुरीमध्ये थांबले. 4 महिने थांबलं, 4. आणि शेवटी 4 महिने झाल्यानंतर राजा दशरथ एके दिवशी या जनक राजाला विनंती करतोय, महाराज, आता आम्हाला येऊन इकडे जवळजवळ 4 महिने होऊन गेलेले आहेत, तरी आता आम्हाला अयोध्येला परत जाण्याची आपण आम्हाला परवानगी द्या. ऐका, जनक राजाच्या नेत्रामध्ये अश्रू आले आणि राजा दशरथाशी बोलू लागलेला आहे, महाराज, ज्यावेळी आपण अयोध्येला जाण्याची गोष्ट काढताय त्यावेळी मला असं वाटतं की माझा प्राण या देहात राहणार नाही.
आणि म्हणूनच ऐका, राजा जनकाचा आग्रह, सुनयना राणीचा आग्रह, कुशध्वजाचा आग्रह, त्या शतानंद ऋषींचा आग्रह करीत करीत 4 महिने वऱ्हाड थांबले. आणि शेवटी राजा दशरथाने परवानगी मागितलेली आहे की महाराज, तुम्ही जसे या जनकपुरीचे राजे, त्याप्रमाणे मी देखील अयोध्येचा राजा असून माझंही कर्तव्य आहे. 4 महिन्यापासून आम्ही इकडे आलेलो आहोत, तर अयोध्येवासी लोक, जे काही लोक अयोध्येमध्ये वास्तव्य करतात ते आमची प्रतीक्षा करत असतील, म्हणून आम्हाला अयोध्येकडे आता गेलं पाहिजे. राजा जनकाची परवानगी मिळता बरोबर ऐका, जिकडे तिकडे मिथिला नगरीमध्ये विदाईचे सूर ऐकून येऊ लागले. जनकपुरीमध्ये सगळ्या लोकांना समजलं की उद्या सकाळी सीता अयोध्येला जाणार, म्हणून सर्वांच्या नेत्रातून अश्रू वाहू लागले. जिकडे तिकडे विदाईचे स्वर ऐकू येऊ लागलेले आहेत. मग आज रात्री, उद्या आपल्याला सीतेचा वियोग होणार, म्हणून रात्री कोणी भोजन केलं नाही. पहा, त्या मिथिलामध्ये राहणारे लोक या सीतेवर किती प्रेम करीत होते की त्यांनी रात्री भोजन केलं नाही. उद्याच्या दिवशी सीता आपल्याला दिसणार नाही, म्हणून सगळ्यांना भयंकर खेद वाटू लागलेला आहे. आणि मग आज सकाळ झाली, सर्वांनी स्नान संध्या आटोपलेली आहे आणि राजा दशरथ आपलं वऱ्हाड घेऊन अयोध्येकडे जाण्याची तयारी करू लागलेली आहे. चार पुत्र, चार वधू, मग यांच्याकरता एक एक पालखी राजा जनकाने स्पेशल पालखी तयार केलेली आहे. गुरुदेव वशिष्ठ महाराज, विश्वामित्र ऋषी, राजा जनक यांच्याकरता सुद्धा सुंदर अशा प्रकारे पालख्या तयार केलेल्या आहेत आणि आता जाण्याची तयारी करू लागलेली आहे. ऐका, त्यावेळी राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, उर्मिला, सीता, मांडवी, श्रुतकीर्ती हे सगळेच्या सगळे राजा जनकाच्या चरण स्पर्श करण्याकरता आलेले आहेत. राजा जनकाच्या चरण स्पर्श केला, वंदन केलं, नमस्कार केला. सुनयना राणी, कुशध्वज यांना देखील नमस्कार केला. ऐका, आता सुनयना राणी आपल्या चारही कन्यांना काय सांगू लागली?
ऐका, सुनयना राणी आपल्या चारही कन्यांना काय सांगते? हे सीता, हे उर्मिला, मांडवी, श्रुतकीर्ती, लक्षात ठेवा, आजपासून तुम्ही अत्यंत परम पवित्र असं रघुकुल आहे, त्या रघुकुलामध्ये तुम्ही प्रवेश करीत आहात. लक्षात ठेवा, आपल्या रघुकुलाच्या मर्यादेचं पालन करा. सासू सासरे आणि गुरुदेवांची सेवा करा. आपल्या पतिदेवाच्या आज्ञेचं पालन करा आणि मर्यादेचं पालन करून दोन्ही कुळाचं नाव उज्ज्वल करा. रघुकुलाचे देखील नाव उज्ज्वल करा आणि मिथिला कुलाचे देखील नाव तुम्ही उज्ज्वल करा, कारण की तुम्ही रघुकुलामध्ये आजपासून प्रवेश करताय. ऐका, सुनयना राणी आपल्या चारही कन्यांना सांगते. राजा जनक पुढे आलेला आहे आणि दशरथ राजाला विनंती करतोय, महाराज, आजपर्यंत या चार कन्यांचा बाप मी होतो. आजपासून माझ्या या चार कन्यांचे बाप आपण आहे. राजा दशरथाने जनक राजाचं समाधान केलं आणि सांगितलं, महाराज, तुम्ही या चारही कन्यांची चिंता करू नका. हा, या चार कन्या म्हणजे माझ्या चार मुली आहेत. कन्या समजून मी त्यांचं रक्षण करणार, त्यांचं पालन पोषण करणार, याबद्दल तुम्ही अजिबात चिंता करू नका.